एकत्र आलेलो आहोत. एखादा दुसरा संदेश या जयंतीच्या निमित्तानं आपण घेऊन जायला हवा. आपल्याला माहिती आहे, भारतातली पहिली अस्पृश्यांची परिषद, दलितांची परिषद ही हातकणंगले तालुक्यातल्या मानगाव या गावात 1920 साली झाली. त्या ठिकाणी जे अनेक ठराव बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराजांनी केले त्यातला 2 नंबरचा ठराव आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी तो करून घेतलेला आहे. आणि त्याच्यात असं सांगितलेलं आहे की राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा जन्मदिवस, म्हणजे आजची जयंती ज्याला म्हणतो, वाढदिवस, तो बहुजनांनी दसरा दिवाळीच्या सणासारखा आनंदानं साजरा करायला हवा, असा ठराव मानगाव परिषदेत बाबासाहेबांनी करून मंजूर घेतलेला आहे. आणि म्हणून आज संपूर्ण जगभर शाहूप्रेमी हे जयंती साजरी करतायत. आणि कोल्हापूरकरांनी तर शाहू महाराज म्हणजे ध्यास आणि श्वास. आज जो कोल्हापूरचा कायापालट झालेला आहे त्याच्या मुळाशी शाहू महाराजांचं कार्यकर्तृत्व आहे. आणि म्हणून म्हणजे राधानगरी धरण असेल, रेल्वे असेल, इतर ज्या सगळ्या सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात केलेल्या आहेत. आता जे ह्या तीन मान्यवरांनी सांगितलं की शिक्षणाबद्दल त्यांनी काम केलं, खर्च होता ह्या सगळ्या गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा ही राज्य मिळून मुंबई इलाका म्हणत होते. ह्या सगळ्याचा जो शैक्षणिक खर्च होता त्याच्या 100 पटीनं अधिकचा शैक्षणिक खर्च हा फक्त करवीर संस्थांचा होता, शाहू महाराजांचा त्या काळात. आणि एकदा आजारी पडले होते शाहू महाराज, शस्त्रक्रिया करायची होती, परंतु शस्त्रक्रियेला खर्च न जाता तो खाजगी दरबारातला जो खर्च आहे तो राधानगरी धरणात, राधाबाई हे त्यांच्या आईचं नाव आणि आईच्या नावानं स्त्रीला किती हे सांगत होते, स्त्रियांना प्राधान्य दिलं, तर शालिनी पॅलेस स्त्रीचं नाव दिलं, राधानगरी धरणाला नाव हे घरातल्या स्त्रीचं दिलं, आईचं दिलं. वडिलांचं नाव एक इथं व्यापारी पेठ वसवली माळरानावर, कोल्हापूरपासून सोलापूरला जाताना, सांगलीला जाताना पूर्ण माळरान होतं, तर त्या माळरानावर एक गुळाची व्यापारपेठ किंवा एकूणच सगळ्याची व्यापारपेठ वसवली आणि वडिलांचं नाव त्या व्यापारपेठेला दिलं, ते म्हणजे जयसिंगराव घाटगे, जयसिंगपूर, आपले प्राचार्य जयसिंगपूरचे आहेत. तर त्या जयसिंगपूर हे गाव शाहू महाराजांनी व्यापारी पेठ म्हणून वसवलं. आपल्या कोल्हापूरचा तर सर्वांगीण विकास केला, चहाचे मळे फुलवले, इथं प्लेगाची साथ आली, सगळ्यांना पन्हाळ्यावर नेलं त्या काळात. आता कोरोनाचं बघितलं आपण, सगळं जग बंदिस्त झालं होतं.
जेलमध्ये असल्यासारखं आणि प्राणी रस्त्यावर आले होते जंगलातले, कारण त्यांच्या नैसर्गिक ह्याच्यात आपण सिमेंटचं अतिक्रमण केलेलं आहे. म्हणजे हे सगळं शाहू महाराजांनी त्या काळात 100-125 वर्षापूर्वी प्लेगाच्या साथीला आळा घालण्याचं काम त्या काळात केलं. आणि जे कुष्ठरोगी आहेत त्यांच्यासाठी शेंडा पार्कला आरोग्य धाम उभं केलं. पण नुसतं नाही, त्यांचा हात असा हातात घ्यायचे, ते करत होते, त्यांना न्हाऊ घालत होते. असा तो राजा, त्याचे अनंत उपकार आपल्यावर आहेत, ते कधीही विसरता कामा नये. दुसरा एक संदेश या निमित्तानं, रस्त्याच्या मधून कुणी निघाला तर त्याला आपण तुच्छतेनं शाहू महाराज लागून गेला असता असं इथून पुढं आपल्या वडिलांचा जेवढा मोठा अपमान होईल तसा तो अपमान समजून कधीही इथून पुढं शाहू महाराजांचा कायम आदरपूर्वकच उल्लेख करायचा. अरे ते 12 वाजता उठणाराला घरातला बाप पण म्हणत असतो काय लागून गेला असता. तो राजा पहाटे 3:30ला, तुम्ही रंकाळा पाहिलाय, टॉवर अलीकडे आहे, तिथून उडी टाकत होता रंकाळ्यात 3:30ला पहाटे आणि शालिनी पॅलेसपर्यंत पोहोच जात होता. 3:30 ते 4 राऊंड टाकत होते शाहू महाराज. 3:30 वाजल्यापासून 4:30 वाजेपर्यंत एक तासात ते राऊंड टाकायचे. 4:30ला तालमीत ते यायचे खासबाग मैदानात. पंजाबच्या पैलवानांच्या बरोबर, हरियाणातल्या पैलवानांच्या बरोबर कुस्त्या खेळत होते आणि मग 7 वाजता दरबारात हजर राहत होते. 12 वाजता उठणाराला तुम्ही अशा राजाची उपमा देता, हे खूप निंदा करणार आहे. खरं तर अशावर कलम दाखल करायला पाहिजे. इथून पुढं तुम्ही जपून फक्त बोलायचं, असं कोणी बोलत असेल त्याला रोखायचं, कारण या राजानं प्रत्येकाचा उद्धार केला, केवळ दलितांचा आणि स्त्रियांचा नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, पण शाहू महाराजांनी आर्थिक मदत केली, म्हणून हा सिम्बॉल ऑफ नॉलेज आलं का लक्षात? जगातला विद्वान म्हणून बाबासाहेबांची गणना केली गेली. केम्ब्रिज, ऑक्सफर्ड, कोलंबिया विद्यापीठातल्या डिग्र्या ह्या बाबासाहेब घेऊ शकले. ते सयाजीराव महाराज गायकवाड आणि शाहू महाराज पाठीशी होते म्हणून बाबासाहेबांच्या विद्वत्तेला झळाळी फुटली. त्यांनी ते उपकार मानलेले आहेत. बाबासाहेब.